दिवाळीच्या दीर्घ सुट्टीनंतर आपण परत पुन्हा एकदा आपल्या शिकण्याचा आनंद घेण्यासाठी तयार झालो आहोत. पण दिवाळीला जाण्यापूर्वी तुम्ही काही ना काही काम करण्याचं, सुट्टी म्हणजे संधी याविषयी आपण चर्चा केली होती. मला आता जाणून घ्यायचं आहे की तुम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये नेमकं काय काय केलं आहे. जे केलं आहे ते थोडक्यात सांगायचं. ओके. दिवाळीच्या सुट्टीत तुम्ही काय काय केलं? सुट्टी म्हणजे संधी होती, तर त्या संधीचं काय काय केलं आहे आपण ऐकूया. हां.
सर, मी दिवाळीच्या सुट्टीत अभ्यास पण केले आणि दुसऱ्यांच्या शेतात कापूस वेचायला जात होते, तेव्हा माझे कापसाचे 1450 रुपये झाले.
कापूस वेचला. बरं. हां.
सर, मी दिवाळीच्या सुट्टीत माझ्या आईला वेगवेगळे म्हणजे गोळा, शंकरपाळे असे वेगवेगळे खायचे पदार्थ करायला मदत केले आणि मी दुसऱ्याच्या शेतात जाऊन 1380 रुपयाचा कापूस वेचला.
वा, शब्बाश. 1380 रुपयाचा कापूस वेचला. बरं. हा, तुम्ही काय केलं सुट्टी? मजा केली. मामाच्या गावाला गेलतात? दिवाळीच्या सुट्टीची मजा घेतली. ओके. तुम्ही काजल, तुम्ही सुट्टीत गेलतात कुठं? कुठं गेला होतात? नानाच्या गावाला गेला होता. बरं, काय केलं ते मला सांगायचं तिथं. हां हां, तुम्ही काय?
मी दिवाळीच्या सुट्टीत 30 पुस्तके वाचली आणि सरांनी दिलेला अभ्यास पूर्ण केला आणि मी दुसऱ्यांच्या शेतात कापूस वेचायला गेली होती आणि त्या कापसाचे माझे 4000 रुपये झाले.
वा वा, छान. टाळ्या वाजवा रे याच्यासाठी. वा वा, छान. बरं, तुम्ही काय काय केलं सुट्टीमध्ये?
मी आईसोबत कापसाला जात होते, मी पैसे केले 2000 रुपये.
तुम्ही पण आईसोबत कामाला गेला होतात कापूस वेचायला आणि 2000 रुपये मिळवले. वा, शब्बाश. हां, कल्याणी, तुम्ही?
सर, मी तुम्ही दिलेला अभ्याससुद्धा केला आणि मी नानाच्या गावाला गेले नाही, परंतु मी माझ्या आजीला कामात मदत केली आणि मी जे काही 4-5 दिवस मी दुसऱ्याच्या शेतात गेलते तेव्हा मी 610 रुपयाचं कापूस वेचलं.
वा, प्रत्येकाने कमाई केली रे बाबा. हां, तुम्ही?
सर, मी दिवाळीच्या सुट्टीत आईला दररोज संध्याकाळी स्वयंपाकात मदत केली व तुम्ही दिलेले ABCD ते काय आहे ते पण अभ्यास केले आणि सोबतच 12 पुस्तक वाचून लिहिले.
वा वा, त्यांचं परीक्षण केलं तुम्ही पुस्तकं वाचून. छान. ओके. हां, तुम्ही?
मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये
कापूस वेचायला सुद्धा गेले आणि मी आमच्या घरी जेव्हा आमच्या शेतामध्ये कापूस लावला होता त्या कापूस वेचायला सुद्धा आईला मदत केली व 12 पुस्तकेसुद्धा वाचली.
बरं, काही कमाई दुसऱ्याच्या इथं जाऊन कापूस वेचला तर?
मी दुसऱ्याच्या शेतात जाऊन 1000 रुपये कमवले.
शब्बाश, 1000 रुपयांचं काम केलं तुम्ही. हां, तुम्ही ममता?
सर, मी माझ्या आईवडिलांसंगे कापूस वेचायला जात होते तेव्हा मी त्यांना मदत करत होते. त्याचबरोबर दुसऱ्यांसंगे जाऊन 1500 रुपये जमा केले.
बरं, दिलेले पुस्तकं वाचले?
हो.
पुस्तकं पण वाचले, आई पप्पासोबत शेतात काम बी केलं आणि दुसऱ्याच्या शेतात जाऊन किती?
1500.
1500 रुपये सुद्धा कमवले. वा, छान. तुम्ही दीक्षा काय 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 केलं?
मी दिवाळीच्या सुट्टीत मी दुसऱ्यांच्या शेतात जाऊन मी कापूस विकले. आतापर्यंत माझे 1600 रुपये जमा झाले.
1600 रुपये जमा केले. सुट्टीचा फायदा तुम्ही वा छान कमाई केली आहे की नाही? स्वतःची पहिली कमाई म्हणता येईल. हां,
मी माझ्या आई वडिलांना मदत केली कापूस वेचण्याची आणि माझ्या आईची म्हणजे सकाळी लवकर उठून जात होती कापूसाला. मी मागून स्वयंपाक करून येत.
हो, तुम्ही स्वयंपाकात मदत केली, आई वडिलांना पण कामात मदत केली. बरं, हां, तुम्ही काय केलं?
मी माझ्या मामीच्या घरी गेलते तिकडं मुंबईला. मग मी 2-3 दिवस राहिले व कापूस वेचायच्या आजीने फोन केला होता. मग मी कापूस वेचायला लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवस 3 दिवस राहिले. माझ्या मामीला स्वयंपाक करून कामात मदत केली आणि घरी येऊन मी कापूस वेचायला गेले आणि 5800 रुपये केले.
अरे बापरे, रुपालीविषयी टाळ्या वाजवा रे रुपालीबद्दल. 5000, वा, अरे कामाची पोरगी आहे. हा,
मी घरच्या शेतात 1210 रुपये आणि दुसऱ्याच्या शेतात 310 रुपये आणि तुम्ही दिलता ते अभ्यास पण केला.
शब्बाश, तुझं सुद्धा कौतुक. हा, तू घरचे पण काम केलंस आणि दुसऱ्याच्या पण शेतात काम केलं. वा वा, कितवीला आहेस तू?
चौथीला.
शब्बाश, चौथ्या वर्गात. गुड. हा, तुम्ही?
मी दुसऱ्याच्या शेतात कापूस वेचायला जातो आणि 1500 रुपयाचा काम करून येतो.
तुम्ही पण साक्षी सोबत गेला होतात आणि कापूस वेचून पैसे मिळवले आहेत. वा, छान. बालाजी, तुम्ही कुठं गेला होतात?
सर, मी पुण्याला गेलो होतो.
हां.
तेव्हा माझी दीदी रुवाला जात होती.
हां.
तेव्हा मी पण माझ्या दीदी सोबत गेलो होतो. तेव्हा माझे 700 रुपये झाले.
बर, तू काय काम केलंस पुण्यात?
रू.
तिथं पण? Okay okay. हां, तुम्ही?
मी मामाच्या गावाला पण गेलो व तिथे मजा पण केली व तिथं 780 रुपये तर कापूस वेचला.
म्हणजे कापसाचं सीझन सुरू होत आहे की नाही? हां, तुम्ही?
दिवाळीत दोन कापूस वेचून 2000.
वा वा वा. तुम्ही?
मी माझ्या गावाला जाऊन अभ्यास केला.
बरं, बाकी काही इतर गोष्टी, काही आई पप्पांना कामात शेतात मदत?
आजीला करतो.
आजीला केली. ओके ओके, छान. बरं, आणखी कोण सांगेल? हां, बरं, आणखी तुम्हाला सांगायचं आहे काय केलंय?
मी जेव्हा माझ्या आईला वेगवेगळे पदार्थ बनवण्यात मदत करत होते तेव्हा मला असे कळाले की वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे हे मला त्यातून शिकायला.
हां, नवीन पदार्थ कसे बनवायचे हे पण शिकलीस तू यासोबत. हां, कल्याणी, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सर, तुम्ही जे ईश्वरीकडे पुस्तक दिले होते सर, मी ईश्वरी जोपर्यंत इथे होते तोपर्यंत मी 10 पुस्तक वाचले आणि ईश्वरी गेल्यानंतर मी खुशीकडील पुस्तक वाचले.
बर, म्हणजे वाचन सुद्धा तुम्ही केलं. खूप छान. या व्यतिरिक्त आणखी नवीन काय केलं बरं? पैसे तर तुम्ही कमवलेच, सुट्टीत आणखी काय नवीन शिकलात सुट्टीमध्ये? सुट्टी ही संधी होती आपल्यासाठी. हां,
मी दिवाळीच्या सुट्टीत माझ्या आईला पदार्थ बनवण्यासाठी मदत केली, कारण की मी जर माझ्या आईला पदार्थ बनवण्यासाठी मदत केली नसतं तर माझ्या आईने मला पदार्थ खाण्यासाठी दिले नसते.
<laughs> बर, हां, प्रतीक काय म्हणायचं तुला?
माझ्या मामाच्या गावाला माझा मामा खूप सारे फटेकडा वाजवायचे तेव्हा मला त्यातून खूप सारे धूळ बाहेर निघायचे. मला त्यातून कळालं की आपण दिवाळीच्या
फटाके नाही फोडले पाहिजेत. अगदी बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. हां
सर, आम्ही दिवाळीमध्ये आमचा गोधन नावाचा आम्ही म्हणून आम्ही नदीकडे जातो तेव्हा मला नदीकडील निसर्ग पाहता आला आणि तिथले पक्षी पण पाहता आले.
Good good good. नवीन म्हणजे तिथला नदी पाहता आली, पक्षी पाहता आले आणि हेच तुम्हाला सगळं करता आलं. मला वैष्णवीनं सांगितलं नाही तिनं काय काय केलं सुट्टीत. सांगा, काहीतरी मजा केली असेल ना? हा, काय केली?
मी आईसोबत मी कापूस येतच गेली. मी 80 रुपया कमावली आणि तुम्ही ABCD दिली तर आणि ते लिहिली.
80 रुपये कमवले आणि ABCD पण लिहिली. कितवीला आहे तुम्ही?
दुसरीला.
दुसरीला. वा. तुम्ही काही कापूस वेचाय गेलात? तुम्ही पण गेलात? बापरे. बघा मित्रांनो, आपण खेड्यातील मुलं आहोत, काही हरकत नाही. आपण आपल्या घरच्या शेतात बी काम केलात आणि इतरांच्या शेतात जाऊन सुद्धा एक छोट्या प्रकारे स्वतःची कमाई तुम्ही केली आहे. अगदी बालवयामध्ये तुम्ही स्वतःची कमाई केली आहे. बघा, काम करणं वाईट नसतं, कोणतंच काम वाईट नसतं आणि कमीपणाचं नसतं. मी सुद्धा तुमच्या एवढा असताना असंच दुसऱ्याच्या शेतात मी सुद्धा जाऊन कापूस वेचलेला आहे आणि मी सुद्धा असंच काम करून या पैशातून वह्या, पेनं, पुस्तकं घेऊन त्याच्यातून मी शिकलो आहे. मला फार आनंद होत आहे. मला कौतुक करावंसं वाटतं तुम्हा सर्वांचं. आता सगळेच काही मुलं आली नाहीत शाळेतली, पण तुम्ही जेवढे आलात आणि तुम्ही इथं जे बोललात हे ऐकून मला फार आनंद झाला. लक्षात घ्या, मी शेवटी याच्यातून एक संदेश देऊ इच्छितो तुम्हाला. तुम्ही ज्या प्रकारे याच वयामध्ये या वेळेचा सदुपयोग केलात, अगदी याच वयामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात घेतलं, आळस नाही केला, दुसऱ्याच्या शेतात जाऊन चार पैसे कमवलात, ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच उपाशी मरणार नाहीत, तुम्हाला कुठल्याही कामाची लाज वाटणार नाही, ही गोष्ट यातून सिद्ध झाली आहे. मित्रांनो, तुम्ही एक ठरवून घ्या, तुमच्या डोक्यात पक्क ठेवा की तुम्ही उद्याची यशस्वी माणसं आहात. आज तुम्ही ज्या पद्धतीनं स्वतःची कमाई केलात, स्वतः शेतामध्ये जाऊन काम केलात, तुम्हाला कुणी जाही म्हटलं नाही, पण तुम्हाला आपलं ठरलं होतं दिवाळीच्या सुट्टीमध्ये की सुट्टी म्हणजे संधी असते. आता ह्या मिळवलेल्या पैशामधून आपण वह्या, पेनं, पुस्तकं, इवन स्पर्धा परीक्षा किंवा सहलीला जाऊ शकतो. आहे की नाही? सहलीसाठी तुम्ही पैसे जमा केलात याचा मला आनंद होत आहे. तुम्ही खूप खूप मला आनंद दिलात या गोष्टीतून, तुमचं खूप खूप कौतुक.